नाही सरकारच्याच बाजूने राहणार.
पंकजाताई मुंडे कशामुळं सरकारमुळं का पंकजाताईमुळं
हो. पंकजताईमुळं. कारण कधी आपल्या समाजाची म्हणून कधीतरी आपल्यासाठी विकास करेन असं आमची भावना आहे.
हम्म हम्म पण भाजपवर नाराज आहेत पक्षावर नाराज आहेत पण ताईवर खुश आहेत म्हणजे ताईमुळं फक्त मतदान करायचं आणि ताई जर भाजपला सोडून गेले असते तर
भाजप नाराज ताईवर खुश आहे तर. हा ताईमुळे मत मग ताईच्याच पाठीमागे आम्हाला चालावं लागेल ना ताई किंवा आमच्या जाती समाजाच्या आहेत, आमची बहीण आहे मुंड्याच आहेत आम्ही पण मग त्यामुळे आम्हाला ताईच्याच पाठ हा आम्ही मुंड्याच आहेत ताई पण मुंडे तिकडंच पक्ष नाराज आहे सगळं.
हा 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 अच्छा घरातलीच माणसं आहेत मग त्यामुळे ताई जर जिकडे जातील तिकडं पण पक्षावर नाराज आहेत मध्ये काय वाटतं बीडचं खासदार कोणाला करायचं मग
मेटे ताई
मेटे ताईला मतदान करणार काय वाटतंय अं, निवडून येतील वाटतंय ताई
हा येते ना मेटे ताई निवडूनच येणार जरा.
काय यावेळेस ताईला खासदार बनवायचंय परत एकदा हा पण मला सांगा मतदान ताईमुळं करताय का पक्षामुळं करताय खरं ताईमुळं करताय ताईने जर पक्ष सोडला असता तर ताई सोबतच गेला असता.
बनवायचंय बनवायचंय ना आम्ही काय म्हणत करतो त्यासोबतच गेलो
नाही ना भाजप नाही त्यांनी जे शब्द दिलता ते मुंबईला ते त्यांनी पाळलेला नाही ना.
भाज- भाजपच्या विरोधात असणार मतदान
हा विरोधात असणार.
काय भाव आहे मला सांगा वांग्याच काय भाव आहे?
दहाला अर्धा
तुमचं व्यापाराचं आहे का घरचं आहे व्यापाराचं आहे काय भाव भेटतात वांगे खरं तर
व्यापारी ते होय शंभरला दीडशेला केले
आणि दिवसभर तुम्ही वांगे बटाटे टमाटे हे सगळं माळ घेऊन थांबताय इथं बसताय अं, चांगले पैसे होतात का?
काय दोन चारशे होते.
हा
दोन चारशे त्याच्या पुढे होत नाही.
दोन चारशे होतात. काय वाटतं बरं सरकार सरकारबद्दल काय भावना आहेत? एक शेतकरी म्हणून काय भावना?
सगळंच खरं आता शेतकऱ्याभोवती बी खरं न का- ते सरकार ते शेतकऱ्याचं बी खरं सरकारचं बी खरंच म्हणायचं दोन्ही बी सारखं सारखंच आहे.
हा
कुणाला दोष द्यायचा या
सरकारवर खुश आहेत का तुम्ही
सगळं खुश आहे काय नाही बळच बळच बी खरंच बी दोन्ही मग खुश म्हणलंय की मग कोण म्हणताय नाही खुश म्हणलं
कळत का खरं ताई काय भाव आहेत मिरच्या
तीसला पाव तीसला अर्धा
स्व- मा- म्हणजे घरच्या शेतातले आहेत का व्यापाराच्या घरच्या शेतात कुठला आहे तुम्ही मुंडेवाडीच्या काय काय शेतामध्ये
घरच्याच आहे तर मुंडेवाडी काय नाही मिरचीच आता सध्या
सगळी मिरची किती मिरची आहे?
तेरा हजार रुपये इथं दहा गुंठ तेरा हजार
तेरा हजार रोप लावलं होतं कसं कसं आहे भाव कसा आहे मिरच्याला
भाव आहे आता वीस रुपये पावशेर तीसला अर्धा जाती या वीसला पन्नासला परवडते जरा औषध आहे औषधा पाण्याने जरा मागात पडते जरा त्याला तिसऱ्या दिवशी हजार रुपयाचे औषध लागते तिथं
काही शेती परवडते का मालाला भाव तसा भेटतोय का पण
आता सध्याला तर भेटतोय मग अजून आता पुढं काय माहिती
बाकी कापूस सोयाबीन याचा भाव कसा आहे
सोयाबीनचा भाव कमीच आहे कसा आहे कापसाचा बी कमीच आहे.
बरं मला सांगा आता बीडमध्ये लोकसभा निवडणूक लागली आहे पंकजाताई मुंडे आता तुमची भावकीच आहेत. <laughs> उभा आहेत निवडणुकीला काय यावेळेस ताईला खासदार बनवायचंय परत एकदा हा पण मला सांगा मतदान ताईमुळं करताय का पक्षामुळं करताय खरं ताईमुळं करताय ताईने जर पक्ष सोडला असता तर ताई सोबतच गेला असता.
बनवायचंय बनवायचंय ना आम्ही काय म्हणत करतो त्यासोबतच गेलो
ताई जिकडं ताई तिकडं तुम्ही
हा जिकडं जाईन तिकडं आम्ही
तर काय वाटतं यावेळेस खासदार होतील
होतील ना
निवडूनच आणायचंय
आणायचं काय पण आता जनतेच्या बी मनात काय तरी समजायचं एक जणाच्या मनात समजायचं
हा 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 पण सरकार अं, जनता नाराज असं वाटतंय तुम्हाला
आता कुठं कुठं
नाही कुठं नाराज असते कुठं खुश असते कुठं नाराज असते समजा गोष्टी सब सारख्या कशा होत्याला
पण आता मी बऱ्याच जणांना विचारतोय प्रत्येक जण म्हणतो ताईचं वैयक्तिक काम चांगलं आहे पण सरकारमुळे नाराज आहेत लोक.
मग आता ताईच्या मागं आहेच आम्ही मग सरकारमुळे आता आहे थोडं काय कमी जास्त होतंय.
हा हा हा. करायच्या पुढे या थोडं. काय वाटतं शेतकऱ्याच्या भावना काय आहेत आज?
शेतकऱ्याला सध्या कोणत्याच मालाला भाव नाही. सध्या शेतकऱ्याचं लय हाल आहे.
हालत शेतकऱ्याचे हे कशामुळे होत आहे बरं?
कशामुळे होत आहे? आर्थिक मंदी, सरकारचं नियोजन नाही, कांद्याला निर्यात बंदी केली, शेतकऱ्याकडे माल आला की सोयाबीन आयात करते.
हा. सरकार शेतकऱ्याच्या बाजूच म्हणतात ना.
सरकार शेतकऱ्याच्या बाजूच नाही.
हा.
आरक्षणात फसवलं, सगळी फसवा फसवी.
हा. हा.
आणि शेतकरी हा नुसत्या कांद्या निर्याती बंदीमुळे शेतकरी फार आत्महत्या करत तयारी आहे.
काय वाटतं तुम्हाला ह्यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल?
यावेळेस लोकसभा निवडणुकीत आता काय सांगू आपण जनतेचा कौल काय होतो
पण आता सरकारवर सगळा शेतकरी नाराज आहे म्हटल्यावर.
तर सरकारवर सगळा शेतकरी थोडाच नाराज आहे. जे ज्यांना ज्यांना दुःख झालं ते नाराजच होणार.
हा हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत बीडचं काय वाटतं तुम्हाला
बीडचं आता समजा काय आता बीडचं बघू जसं जवळजवळ येईल. मराठा आरक्षणाचा मुद्दा आहेच ना.
अं, हम्म.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. मराठा आरक्षणामुळे थोडंफार राडा होऊ शकतो.
हा. सरकारच्या विरोधात जाईल वाटतं निकाल
निकाल सरकार येऊ सांगता येत नाही, पण आरक्षणामुळे बराचसा तोटा होऊ शकतो सरकारवर.
तोटा होईल असं वाटतंय. शेतकऱ्यामुळे पण होईल.
शेतकऱ्यामुळे होईल ना आरक्षणामुळे होईल.
दोन दोन गोष्टीच्या फटके बसतील. कोण खासदार होईल वाटतंय?
अं, खासदार कोणी झालं तरी काय अडचण नाही परत जे जरांगे पाटील म्हणतील त्यावर चालणार आम्ही.
हा हा आता जरांगे पाटलांनी तर उमेदवारच दिला नाही. पाटील म्हणजे तुम्हाला जसं करायचं तसं करा.
नाही ना, परत जे आमचं अं, आरक्षणाचा प्रश्न सोडते त्याच्याच बाजून जाणार आम्ही.
आता सध्या भाजप सरकारचे उमेदवार आहे, उभा आहेत सध्या. काय भाजपच्या बाजून जाताल का नाही मग?
हा ना नाही ना, भाजप नाही ना.
भाज
त्यांनी जे शब्द दिलता ते मुंबईला ते त्यांनी पाळलेला नाही ना.
भाजपच्या विरोधात असणार मतदान.
हा, विरोधात असणार. आज माझा कांदा पाऊण एकर आहे, पण निर्यात बंदी हटल्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला ना.
हा.
कांद्याला भाव नाही सध्या.
अच्छा.
हा, ज्वारीला भाव नाही.
नाराज आहे शेतकरी.
मग शेतकरी नाराजच असणार. पा पिण्याची पाण्याची समस्या, जनावरांचा प्रॉब्लेम यायला लागले तर गावगाव टँकर चालू करायला पाहिजे सरकार.
अच्छा.
शेतकऱ्याला पाणी नाही प्यायला शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या कशालाच भाव नाही जेवायला नाही गव्हाला नाही हरभऱ्याला नाही माळव्याला भाव नाही दहा रुपये किलो परवडते परवडते का शेतकऱ्याला सांगा तुम्ही दुधाच्या पुढचं पाणी महाग झालं.
हा नाही ना, बरोबर आहे. पाणी वीस रुपये आणि दूध ते वीस रुपये.
हो. हो. कसं परवडतंय का सांगा तुम्ही?
पाण्याचा आणि दुधाचा दुधापेक्षा पाणी विकलेलं बरं.
हे आहे का नाही ऐकलेलं बरं? शेतकरी नाराज आहे इथं.
शेतकरी
पाणी सध्या प्याय पाणी नाही आमच्या गावात.
काय वाटतं तुम्हाला बीडचा खासदार यावेळेस सरकारचा होईल का विरोधातला होईल?
आता ते काय आम्हाला अडाणी माणसाला सांगता येईल का हो?
पण सरकारला मतदान करणार का नाही मग का विरोधात करणार तरी सरकारलाच करणार मग
क- करू ना हा
भाजपला मतदान करणारच का तुम्ही?
कुणाला?
भाजपला?
मोदी
मोदी
सरकारने भाव दिलाय का नाही दिलाय?
कुठं दिलाय भाऊ
मग सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहे. ते आलं ना माणसाला आम्हाला काय कळत नाही अहो. आम्हाला काय कळत आहे बा?
बरं दादा काय मला सांगा शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
काय आता मालाला तर असंच आहे काय करायचे कमन नाराजी नाही नाराजी आपली तर नाही नाराजी खुश आहे हो भेटतोय ना
नाराजी आहे शेतकऱ्याची? खुश आहेत सरकारवर? चांगला भाव भेटतोय? कापसाला वगैरे चांगला भाव आहे, सोयाबीनला?
हो आहे ना
शेतकरी म्हणून एक अं, चांगलं वाटतं सरकार आहे शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे.
हो
मग बीडचा खासदार पंकजाताई फिक्स आहेत.
काय माहिती आम्हाला कोण आहे फिक्स ती काय माहिती कोण आहे फिक्स ती
ताई काय वाटतं एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना काय आहेत सरकारवर?
काय शेतकऱ्याच्या मालाला कशालाच भाव नाही. सोयाबीन आज सहा सात हजारावरची आली चार हजारावर, कापूस नऊ हजारावर आला पाच हजारावर. काय करायचं शेतकऱ्यांनी म्हणून? आज शेतकऱ्याचे मराठीचे पोरं नोकरीला लागणार आरक्षणमुळं. आज आमचे एक एक दोन दोन मार्कावून पोरं जाते. अम, मग काय करायचं ह्या सरकारला निवडून देऊन म्हणून?
काय वाटतं बीडचा खासदार कोणाला करायचं मग?
आ, मेटेताई.
मेटेताईला मतदान करणार. काय वाटतंय अं, निवडून येतील वाटतंय ताई?
हा येते ना मेटेताई निवडूनच येणार. जरांगे पाटील मेटेताई कुणा त्याच्यामुळे निवडूनच येणार ना.
सरकारवर शेतकरी नाराज आहे सगळा.
हा नाराज आहेत आम्ही श- सरकारवर.
काय वाटतंय मामा काय सांगाल शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
भाजपवर पूर्ण नाराज आहे शे- शेतकरी सगळा नाराज आहे.
काय वाटतं बीडमध्ये कोण होईल खासदार
खासदार हेच होणार आहे. मेटे साहेबाचीच मालकी होणार.
मेटेताई होतील वाटतंय jyoti mere.
हो हो.
पण अजून त्यांची उमेदवारी फिक्स नाही झालेली.
नाही झाली तर बजरंग बाप्पा आहेतच
पण अं, सरकारच्या विरोधात उमेदवार
विरोधात शंभर टक्के विरोधात. भाजपनं काही केलंच नाही. का मालाला बा बांधील भाव आहे का काय का काय सगळं मोकार चालू आहे.
हम्म, हम्म. कुठेतरी तीव्र नाराजी आहे काय वाटतंय बरोबर?
शंभर टक्के भाजप नाराज आहेत भाजपवर. एकशे एक टक्का भाजपची सीटं लागणार नाही एकशे एक टक्का नाही लागणार.
नाही लागणार.
जरा.
काय काय सांगाल अं, काय भावना आहेत शेतकऱ्याच्या एक शेतकरी म्हणून काय वाटतं सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
काय असं खुशी पण आहे आणि नाराजी पण आहे. एकीकून खुशी तर एकीकून नाराजी.
काय खुश खुश
कसं शेतकऱ्यांनी व्यक्त काय करायचं?
खु
एका मालाला भाव देते तर एका मालाला देत नाहीत.
हम्म, हम्म.
मग खुश व्हावं की नाराज हो एकीकून खुश व्हावं लागतं एकीकून नाराज व्हावं लागतंय आज कोणत्या मालाला आज काय बीटवर अं, कोणत्याच मालाला जास्त भाव नाही.
कोणत्या मालाला भाव आहे चांगला आज? मग शेतकरी खुश कसं काय कोणत्या कोणत्या कामावर खुश आहे?
एखाद्या गोष्टीला येतोय भाव आता ककडीला चांगला भाव आला
हा हम्म, हम्म. पण ककडी नेहमी नसतं ना शेतकऱ्याकडे मुख्य पीक मुख्य पीक आहेत कापूस सोयाबीन तूर ऊस
हा. मग जी वस्तू दिला त्याच्यात पण अं, तुरीला चांगला भाव दिला आणि सोयाबीन सोयाबीनीला कमी दिला.
हम्म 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 कापसाला. म्हणजे एकीकडून देत आहे एकीकडनं घेत आहे असं वाटतंय का?
असं पण हा तसं वाटतंय मला.
हा हा हा.
त्याच्यामुळे काय करावं ते कळत नाही
काय वाटतं बीडचा खासदार कोण करायचा यावेळेस?
करू.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कोण होईल वाटतं?
आता भाजपनं असं म्हणजे सगळ्या दुसऱ्या बी.
गोष्टी चांगल्या केल्या त्याच्यामुळे पंकजा ताई होईल वाटतं.
भाजपच्या कामामुळे पंकजाताई खासदार होतील का पंकजाताई स्वतः उभा आहेत म्हणून खासदार होतील?
भाजपच्या कामामुळे.
भाजपच्या कामामुळे होतील असं. काय ताई काय सांगाल काय भावना आहेत शेतकऱ्याच्या सरकारकडनं काय अपेक्षा आहेत?
काय सोयाबीन पिकाचा काढू काढू मेले शेतकरी त्यांना काय आलं?
साठ रुपये किलो साठ रुपये किलो.
साठ रुपये भाव झाला तरच सोयाबीन परवडते नाहीतर त्याचा पाला सुद्धा आम्हाला काढाय परवडत नाही.
हा आज काय भाव आहे सोयाबीनचा परवडतंय का नाही मग?
आज चार हजार रुपये. नाही परवडत.
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
सध्या सरकारवर शेतकरी जरा नाराजच आहे इथं हो नाराजच आहे.
हा. मग कोणाला करायचं खासदार
खासदार आता बघ बघूत ना त्याच्या जे काय आपल्या सहकार्य करीन शेत शेतकऱ्यांसाठी त्यां-
आता कधी वाढणार आहे भाव? काय वाटतं तुम्हाला? सरकार वाढील वाटतंय का भाव आता आता आचारसंहिता लागली.
आता सध्या तर हा, त्यामुळे काहीच वाटत नाही ना आता इथून पुढचं भविष्य आता
मग काय मग सरकारच्या बाजूने का सरकारच्या विरोधात?
नाही, सरकारच्याच बाजूने राहणार.
पंकजाताई मुंडे.
हो.
कशामुळे, सरकारमुळं का पंकजाताईमुळं?
पंकजताईमुळं, कारण कधी आपल्या समाजाची म्हणून कधीतरी आपल्यासाठी विकास करेन असं आमची भावना आहे.
हम्म हम्म पण भाजपवर नाराज आहेत?
भाजप नाराज.
पक्षावर नाराज आहेत पण ताईवर खुश आहेत.
ताईवर खुश आहे तर हा, ताईमुळे मत
म्हणजे ताईमुळं फक्त मतदान करायचं. आणि ताई जर भाजपला सोडून गेले असते तर?
मग ताईच्याच पाठीमागे आम्हाला चालावं लागेल ना ताई, किंवा आमच्या जाती समाजाचे आहेत, आमची बहीण आहे मुंड्याच आहेत आम्ही पण मग त्यामुळे आम्हाला ताईच्याच हा आम्ही मुंड्याच आहेत ताई पण मुंडे तिकडंच.
हा हा हा. अच्छा घरातलीच माणसं आहेत मग. त्यामुळे ताई जाईल जिकडे जातील तिकडं. पण पक्षावर नाराज आहेत.
पक्ष नाराज आहे सगळं
मध्ये अं, ताईला पक्षाने सुद्धा त्रास दिला म्हटले.
त्रास भरपूर दिला की त्यावर आम्ही सगळेच नाराज होतो.
हा.
पहिला त्रास झाला मग नंतर आम्हाला बी त्रास झाला ना हा
हम्म हम्म हम्म. तर वाटतं यावेळेस पंकजाताई निवडून येतील
निवडून येईल, शंभर टक्के येणार.
बघू शकता इथं टमाटे काय टोमॅटो काय भाव दिले मग?
पाच रुपये किलो.
काय वाटतं प- परवडते शेती करायला?
शेती कशी परवडण करायला? जेव्हा आमच्यापाशी माल येतो तेव्हा भाव नसतो, माल नसतो तेव्हा भाव असतो आमच्या मालाला.
हा. आज भाव नाहीये.
आज भाव नाही, पाच रुपये किलो शेती मजुरी नाराज आहे सरकारवर आम्ही सरकारवर काय काय सरकारने कोणत्या आमच्या मालाला भाव देतोय सरकार?
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत? कोणाला करायचं यावेळेस खासदार?
आम्हाला जे मनोज दादा सांगतील त्यांनाच.
जरांगे पाटील म्हणतील तसं आता जरांगे पाटील म्हणले की मला राजकीय भूमिका घ्यायची नाही, उमेदवारच दिला नाही.
हा ते जे सांगतील तेच करणार आम्ही, दुसरं काहीच करणार
जरांगे पाटील म्हणले तर आपल्याला त्रास दिला त्यांना पाडा.
ते सांग, मग मी तेच तुम्हाला विषय सांगितलं ना ते आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हा
ते जे आम्हाला सांगते ना आम्ही त्यालाच मतदान करणार.
जरांगे पाटील म्हणतील त्यांना.
त्यांनाच करणार.
हा.
आम्ही हा
जरांगे पाटील जर नाही म्हणले तर करायचे बी नाही.
करायचं बी नाही.